सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील भाजपा आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार देवेंद्र राजेश कोठे यांना विक्रमी मताधिक्याने विजयी करू, असा विश्वास भाजपचे शहर उपाध्यक्ष आणि शहर उत्तर विधानसभा समन्वयक अनंत जाधव यांनी व्यक्त केला. देवेंद्र कोठे यांनी शुक्रवारी भाजप शहर उपाध्यक्ष अनंत जाधव यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. यावेळी अनंत जाधव म्हणाले, भाजपा आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या विजयासाठी सर्व शक्तीने सर्वजण प्रयत्न करू. माझी ताकद देवेंद्र कोठे यांच्या विक्रमी विजयासाठी पणाला लावेन, अशी ग्वाही देखील अनंत जाधव यांनी दिली. भाजप आणि महायुतीचे कार्यकर्ते जोरदार संपर्क करत असल्याने शहर मध्य मतदारसंघात भाजपचा विजय पक्का आहे, असेही जाधव यांनी सांगितले. भाजप आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे आणि शहर उपाध्यक्ष अनंत जाधव यांनी विधानसभा निवडणुकीबाबत चर्चा केली. देवेंद्र कोठे म्हणाले, भाजपचे शहर उपाध्यक्ष अनंत जाधव यांचे पक्षासाठी मोठे योगदान आहे. त्यांनी कार्यकर्त्यांची मोठी फळी भारतीय जनता पार्टीत तयार केली आहे. त्यांच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीतील विजयाचा मार्ग सुकर होणार आहे. यावेळी उद्योजक संजीव शरणार्थी, सचिन बुरांडे, नेताजी जाधव, आदर्श बंडगर, सोनू हुत्से, महादेव स्वामी, सुनील लवटे आदी पदाधिकारी तसेच भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचे आम्हा सर्व कार्यकर्त्यांचे प्रिय असलेले आदरणीय अनंत नेता जाधव यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आज त्यांच्या कार्यालयात या ठिकाणी आलो आहे. त्यांचा या ठिकाणी सन्मान केला. त्यांनी माझं वडीलकीच्या नात्याने एक मोठे भाऊ म्हणून मला आशीर्वाद दिले. उद्याच्या विधानसभा निवडणुकीसाठी आजपर्यंत त्यांचं पक्षात असलेलं कामाचा अनुभव, एक ज्येष्ठ मार्गदर्शक, एक मोठे भाऊ म्हणून ते निश्चितच माझ्यासोबत माझ्या पाठीशी राहून मला साथ देतील हा विश्वास मला त्यांच्याबद्दल आहे. माझ्यासाठी राज्याचे कर्तृत्ववान उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्यांना आवर्जून ती जबाबदारी दिलेली आहे. या निवडणुकीला निश्चितच त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना सोबत घेऊन त्यांच्या सूचनेने आम्ही सगळेजण काम करूयात. या पुढील कार्यातील वाटचाल त्यांच्या सूचनेने व मार्गदर्शनाने राहणार आहे. त्यांचा आशीर्वाद आज मला मिळाला हे माझ्यासाठी खूप मोठी बाब आहे असं मी समजतोय.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशनं सोलापूर शहर मध्य या मतदारसंघात आमचे बंधू देवेंद्रजी कोठे यांना उमेदवारी घोषित केली. त्यांच्या उमेदवारीचं त्याच दिवशी स्वागत मी केलं आहे. मी भारतीय जनता पार्टीकडे इच्छुक म्हणून माझी इच्छा व्यक्त केली होती. माझे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, पक्षाचे प्रांताध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब यांनी मला मुंबईत बोलावून मला या गोष्टीची कल्पना दिली की आपण पार्टी म्हणून हा निर्णय केला आहे, त्यामुळे तो स्वीकार. मी त्याच दिवशी मुंबईतूनच माननीय देवेंद्रजी कोठे यांचं अभिनंदन केलं आणि येणाऱ्या या निवडणुकीत ते या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचा आमदार निवडून आलं पाहिजे. यासाठी माझ्या परीनं जे काही माझं योगदान असेल, मी पूर्ण वेळ या मतदारसंघासाठी देवेंद्र कोठे दादा भारतीय जनता पार्टीचा या शहरात तिसरा आमदार होण्यासाठी मी माझं, माझ्या परिवार, माझा मित्रपरिवार सर्वजण आम्ही एक दिलानं एकजुटीनं या मतदारसंघात दादा तुमच्यासाठी आम्ही 100% निश्चित छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा हा तुमच्यासोबत कायमस्वरूपी राहील याची निश्चित ग्वाही देतो.